माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांचे सोलापूर नगरीत शांतता रॅलीचे नियोजन झालेले आहे. या रॅलीसाठी ग्रामीण भागातून जवळपास प्रत्येक तालुक्यातून सरासरी किमान पन्नास हजार लोक सोलापुरात येणार आहेत. म्हणजेच जवळपास एक पाच हजार गाड्या सोलापुरात या निमित्तानं ग्रामीण भागातून दाखल होणार आहेत आणि हा मॉब सगळा सकाळपासून येण्यास सुरुवात होईल आणि रॅली संपून जाण्यास त्यांना दुपारचे तीन वाजतील आणि त्यानिमित्तानं मग या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी त्यांची पार्किंगची सुविधा काल पेपरला जाहीर केलं आहे, तसं वेगळ्या ठिकाणी वेगळ्या भागातल्या नागरिकांसाठी तालुक्या वेगळ्या तालुक्यासाठी वेगवेगळ्या लोकेशनला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचं सविस्तर निवेदन यापूर्वीच आपण पेपरला दिलेलं आहे. त्याप्रमाणे नागरिकांनी त्याची नोंद घ्यावी आणि आपापल्या जागी पार्किंग करावे, जेणेकरून कुठलीही गैरसोय होणार नाही. आणि बरेचसे मावळे हे सकाळी नऊपासून दहापर्यंत येतील आणि त्यांना दोन तीन वाजतील आणि म्हणून त्यांचा एक अल्पोपहाराचा कार्यक्रम, अल्पोपहाराची सोय म्हणून विठ्ठलराव शिंदे सांस्कृतिक मंडळातर्फे म सांस्कृतिक मंडळ माढातर्फे इथं अल्पोपहाराचं पन्नास हजार लोकांचं नियोजन केलेलं आहे. सकल मराठा समाज माढा तालुका आणि विठ्ठलराव शिंदे सहकारी कारखाना यांच्यातर्फे तरी या मोर्चाला येणाऱ्या सर्व सकल मराठा नागरिकांचं स्वागत आहे, मोर्चासाठी स्वागत आहे आणि आपण आवर्जून या स्टॉलला येऊन अल्प उपहार घ्यावा ही विनंती या निमित्तानं मी करत.